पदाच्या माध्यमातून आपल्या परिसरातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मार्गी लावण्याचे काम केले पाहिजे. आपण या माध्यमातून पक्ष संघटना तळागाळातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचण्याचे काम करू शकतो. संघटना पद हे केवळ नावापुरते न घेता आपल्या कार्याची दखल पक्ष तसेच सर्वसामान्यांनी घ्यायला हवी. आपण या कामाच्या माध्यमातून समाजात एक वेगळी ओळख निर्माण करू शकतो, असे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जम्बो कार्यकारिणीची निवड शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली सावेडी भागातील माऊली सभागृह येथे पार पडली. त्यावेळी जगताप बोलत होते. पक्षाचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्याचा लेखाजोखा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम करावे. शहरात राष्ट्रवादीच्या माध्यमातून झालेली विकास कामे देखील जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम केले पाहिजे, अशी अपेक्षाही यावेळी जगताप यांनी व्यक्त केली. यावेळी नवनियुक्त शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, गणेश भोसले, प्राध्यापक माणिकराव विधाते, कुमारसिंग वाकळे, डॉक्टर सागर बोरुडे, प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, वैभव ढाकणे, रेश्मा आठरे, अंजली आव्हाड, साधना बोरुडे, संजय सपकाळ, आरिफ शेख, जॉय लोखंडे, अमित खामकर आदी उपस्थित होते. यावेळी मंचावरील उपस्थित नेते आणि पदाधिकाऱ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षपदी संपत बारसकर यांची नियुक्ती झाल्यानंतर नियुक्तीचा कार्यक्रम, नवीन पदाधिकारी नियुक्तीचा कार्यक्रम आज त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संपन्न झाला. मोठ्या संख्येनं एक चांगला उत्कृष्ट प्रकारचा असा निवडीचा कार्यक्रम प्रथमतःच म्हणजे कुठल्या तरी राजकीय पक्षात झाला आणि तो देखील आम्हाला आनंद आहे की संपतदादा बारसकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झाला. निश्चितच एक चांगल्या प्रकारे राष्ट्रवादीची संघटना ह्या महाराष्ट्रामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. विकासात्मक काम असेल, रोजगार निर्मिती असेल, असे अनेक वेगवेगळे प्रकल्प राष्ट्रवादीच्या माध्यमातून अजितदादांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राभर आपल्याला उपक्रम चालू असताना पाहायला मिळतात. आणि त्याच धर्तीवरती नगर सारख्या शहरामध्ये देखील आज आमच्यासारखे कार्यकर्ते त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत. आणि म्हणून आज कुठेतरी संघटनात्मक पातळीवरती बळकटी आणण्याचं काम या संपतदादांच्या माध्यमातून निश्चितपणे पु पुढच्या काळामध्ये होईल अशी एक आशा ह्या निमित्ताने व्यक्त करतो. त्यांच्या सर्व आज नवीन कार्यकारिणीची नियुक्ती आज झाली आहे आणि एक जम्बो कार्यकारिणी त्यांनी आज खरं तर आपल्याला डिक्लेअर झालेली पाहायला मिळते की अनेकांना एक चांगल्या प्रकारचे पदांवर नियुक्ती करून या संघटना बळकटीकरण करून वेगवेगळ्या भागातले प्रश्न असतील, वेगवेगळ्या अडचणी असतील, नवीन रोजगार निर्मिती असेल, याच्यावरती ते पुढच्या काळामध्ये पर्यावरण असेल, पर्यटन असेल, या सगळ्या विविध विषयांवरती ते काम करणार आहेत. म्हणजे या सगळ्या कामांकरता मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्रामध्ये नंबर वन पक्ष म्हणून या ठिकाणी अजितदादांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही अशी एक अपेक्षा व्यक्त करतो.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.